Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया उ अक्षरावरुन मुलींची 50हून अधिक नाविन्यपूर्ण नावे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे उर्वी, उर्मी, उर्वा, उदया, ऊर्जा, उमा, उल्का, उर्षिता, उर्विशा, उर्मिशा, उर्वशी, उरुषा, उत्तरा, उन्नती, उदिता, उदिशा, उदयाश्री, उमान्वी, उमाश्री, उमिका, उन्मिका, उर्मिला, उषासी, उज्योती, उदीप्ती, उर्मिका, उच्चला, उर्विन, उर्विजा, उलुपी, उर्मिशा, उज्ज्वला, उशाना, उजेशा, उर्जिका, उपमा, उर्वरा, उत्कला, उन्मेषा, उन्मिता, उत्क्रांती, उपेंद्रा, उज्जिती, उषाश्री, उजाला, उपाधी, उपासना, उदांतिका, उमादेवी, उत्पलाक्षी, उल्हासिनी, उमाराणी, उल्लसिता, उज्ज्वलता, उमालक्ष्मी, उर्विजया, उपश्रुती. आजचा Nashik Kanya या माझ्या यूट्यूब चॅनलवरचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.